नमस्कार मित्रांनो, शुभविवाह मालिकेच्या नवीन Promo मध्ये बघायला भेटत आहे की आता मात्र इकडे हनुमानाची पूजा सुरू असते. त्याचवेळी मात्र भूमीसारखाच विचार करत असते की बाबा अजून का आले नाही आहेत आणि याच गोष्टीचा विचार करत ती स्वतःला फार मोठा स्ट्रेसमध्ये घेऊन जात असते. तर त्या ठिकाणी अचानकपणे तिकडे आकाश येतो आणि आकाश बोलतो की आता पूजा झाल्यानंतर तुझा प्रसाद मात्र समोर ठेवलेला आहे. त्यानंतर मात्र समोर भूमी बघते तर तिचे बाबा चक्क आता त्यांच्या पायांवरती उभे राहिलेले असतात. त्यांना बघून भूमीच्या डोळ्यात चक्क पाणी येतं मित्रांनो, भूमी रडू लागते. त्यावेळी ती बोलते की हा चमत्कार झाला कसा. त्यानंतर मात्र आता तिचे बाबा सांगू लागतात की हनुमानांचे उपकार आणि आकाशरावांचे प्रयत्न, त्यामुळे मी माझ्या पायांवरती उभा राहू शकलो. तर भूमी मात्र तिच्या बाबांना चक्क मिठी मारते. तर मित्रांनो, येणाऱ्या भागात पण नक्की काय होईल पाहणं इंटरेस्टिंग असणार आहे.